Hello student, चला आज आपण खेळूया एक छानसा गेम. कोणता गेम आहे तर हा बुद्धीला चालना देणारा खेळ आहे. ओके, चला आपण खेळ खेळूया. आता पहा, तुमच्यासमोर मी चेअर बनवलेली आहे. चेअर म्हणजे काय? खुर्ची. ही खुर्ची बनवलेली आहे, बरोबर. आता ही खुर्ची सरळ आहे. तुम्हाला काय करायचं आहे सांगते. ती खुर्ची उलटी करायची आहे, पण कशी? तर कोणतेही दोन पेन हलवून खुर्ची उलटी करायची आहे, म्हणजे खुर्चीची दिशा विरुद्ध दिशा झाली पाहिजे. आता सरळ आहे की नाही ही अशी मांडलेली खुर्ची? दोन पेन हलवायचे आणि खुर्ची मात्र उलट्या दिशेला व्हायला पाहिजे. गेम समजला? ओके, चला सगळ्यात पहिल्यांदा आलेला आहे प्रणव. बघूया प्रणवला जमतंय का. प्रणव स्टार्ट बेटा. दोन पेन हलवू शकतोस हा तू बाळा. चला सुरू करा. केवढा तो विचार प्रणव. चला एक, ओके, एक त्याने हलवलेला आहे पेन. आणखीन एक चान्स आहे पण प्रणव. दोन, पण खुर्चीची काही दिशा बदलली नाही. ठीक आहे, चांगला प्रयत्न होता तुझा प्रणव. कार्तिकी बेटा, तुला गेम कळालाय? हो, ठीक आहे, चालेल, चल कर सुरू. चला कार्तिकीनी एक पेन उचललाय, तिकडे ठेवलाय. ठीक आहे, आणखीन एक पेन उचलून कुठे ठेवती बघा. ओके, तिने इथे ठेवलेला आहे, पण खुर्चीची काही दिशा बदलली नाही. खुर्ची झाली का उलट्या दिशेला? नाही. ठीक आहे, ओके, आहे तसंच ठेव बेटा. पुन्हा आता आलेली आहे सरस्वती. सरस्वती रेडी बेटा? Okay start. Okay, एक पेन हलवलाय, आणखीन एक चान्स आहे बघ तुला सरस्वती. ओके, पण काही खुर्चीची दिशा बदलली नाही. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके सुंदरम रेडी बेटा? Okay start.
ओके, एक पेन हलवलेला आहे. व्यवस्थित ठेवा बेटा. ओके, दुसरा पण पेन हलवलेला आहे. सुंदरम, खुर्चीची दिशा बदलली का बाळा? नाही. ओके, पुन्हा आहे तसंच ठेवा. समृद्धी रेडी बेटा? Okay, start. दोन पेन उचलायचे हां समृद्धी. चला, एक पेन उचललेला आहे समृद्धीनी. ओके, तिकडे ठेवला आहे. आणखीन एक चान्स आहे समृद्धी तुला. ओके, दुसरा पण उचललेला आहे, पण खुर्चीची काही दिशा बदलली नाही. ठीक आहे, ओके, वेल ट्राय. ओके, आता आलेला आहे समर्थ. समर्थ रेडी बेटा? Okay, start. हा थोडासा असं व्यवस्थित ठेवते मी. हां, स्टार्ट. चला, एक स्टिक हलवलेली आहे समर्थनी. समर्थ, अजून एक चान्स आहे. तू उत्तराच्या जवळ आलेला आहेस. बघूया जमतंय का तुला. थोडा विचार कर, जमेल तुला. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, हो की नाही? One more chance. समर्थ विचारातच पडलाय, बघूया त्याला जमतंय का. आणखीन एक चान्स आहे. ओके, समर्थनी एक स्टिक उचललेली आहे. बघूया त्याला जमतंय का. नाही समर्थ, छान प्रयत्न केलास तू, उत्तराच्या अगदी जवळ होतास, पण तुला नाही जमलं तरी काही हरकत नाही. व्हेरी गुड, पुन्हा आहे तसं ठेव. किरण कुमारी रेडी बेटा? Okay, start. बघूया किरणला जमतंय का. ओके, एक, दुसरा चान्स आहे. तो नीट ठेव बाळा, हललेला पेन व्यवस्थित ठेव. नाही, थोडीशी तू जवळ होती उत्तराच्या बरं का किरण, पण तुला जमलं नाही तरी काही हरकत नाही. तू प्रयत्न छान केला. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, आता आलेली आहे अनन्या. बघू तिला जमतंय का. अनन्या स्टार्ट. दोन पेन हलवायचे आहेत आणि खुर्चीची दिशा बदलायला पाहिजे. व्यवस्थित ठेवतो पेन चिकटून. ओके, अजून एक चान्स आहे तुला, बघ.
एकच चान्स आणखीन आहे. ओके, चुकलेलं आहे, थोडंसं चुकलं आहे, बाकी एक करेक्ट होतं, पण ठीक आहे, काही हरकत नाही. वेल ट्राय. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. श्रीषा रेडी बेटा? Okay, start. Okay, एक चान्स झालेला आहे, वन मोर चान्स. बघ बरं जमतंय का तुला? ओके. नाही, छान प्रयत्न केला, काही जमलं नाही तरी काही हरकत नाही. ठीक आहे, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, आता आलेली आहे भार्गवी, बघू तिला जमतंय का. भार्गवी स्टार्ट बेटा. दोन पेन उचलायचे आहेत आणि खुर्चीची जी डायरेक्शन आहे ती उलटी व्हायला पाहिजे, म्हणजे विरुद्ध दिशेला खुर्ची दिसली पाहिजे. आता जी सरळ आहे ती उलटी होईल खुर्ची. ओके, चला भार्गवीनी एक पेन हलवलेला आहे, आणखीन एक चान्स. विचार कर व्यवस्थित भार्गवी. Okay, second chance. नाही, खुर्चीची दिशा काही बदलली नाही. ठीक आहे, आहे तसंच ठेव बेटा पुन्हा. स्वानंदी रेडी बेटा? Okay, start. चला, एक पेन हलवलेला आहे स्वानंदीनी, व्यवस्थित ठेव बेटा. ओके, हां बस बसला, बरोबर बरोबर, व्यवस्थित. आणखीन एक चान्स आहे तुला. ओके, तो पेन जरा व्यवस्थित जर ठेवला तर नाही, आधी तू ठेवलेला तेच बरोबर होतं. अगोदर कसं ठेवलेलं तू? हां, करेक्ट. बघा आता दिसते का खुर्ची उलटी झालेली? अगदी बरोबर केलेलं आहे स्वानंदीनी. ही स्टिक फक्त थोडीशी चिकटून ठेवूया आपण. अगदी बरोबर. बघा आता ही जी चेअर आहे ती आपल्याला काय दिसतीये? विरुद्ध दिशेला गेलेली दिसतीये, म्हणजेच उलटी झालेली आहे. व्हेरी गुड स्वानंदी, त्यासाठी टाळ्या वाजवा. Well try, very nice. Swanandi, काय विचार केला ग तू?
टीचर तुम्ही म्हणलेले या खुर्चीला विरुद्ध दिशेला हे करायचं होतं आणि यो खालचा पेन वरती गेला आणि इकडचा पेन डायरेक्ट इकडे गेला, म्हणजे विरुद्ध दिशेला खुर्ची झाली.
व्हेरी गुड, म्हणजे खुर्चीची दिशा बदलली. तू जर तिकडनं उलट्या दिशेने पाहिलं तर तुला ती खुर्ची सरळ दिसत असेल, बरोबर? आणि इकडनं पाहिलं तर मला ती उलटी दिसते. अगदी परफेक्ट, व्हेरी नाईस, व्हेरी.